या ठिकाणी आपण मोहरीचं तेल काढलेलं आहे. आपण पाहू शकता लाकडी घाण्यावरचं मोहरीचं तेल एकदम स्मेल एकदम डोळ्याला पाणी येतंय, काढताना खूप त्रास होतोय. पण ग्राहकांच्या आग्रहास्तव किंवा त्यांच्या डिमांडनुसार आपण ते पण काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. सुरुवातीला आपण तेरा किलो या ठिकाणी मोहरी टाकलेली आहे, त्यापासून आता तेल निघायला सुरुवात झालेली आहे. खूप जबरदस्त असं डोळ्याला पाणी येते या मोहरीच्या तेलापासून. खूप फायदे असतात. याची पेंड पण देखील खूप महाग असते. हिचा ऑर्गॅनिक खतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. तुम्ही पाहू शकता तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आणि आपल्याला ऑर्डर देण्यासाठी अठ्ठ्याण्णव चौतीस तीस एक्कावन्न एकवीस या मोबाईल नंबरवरती कॉल करा. तुम्हाला होम डिलिव्हरी ऑल महाराष्ट्रामध्ये मिळून जाईल. धन्यवाद. आपण आज या ठिकाणी मोहरीचं तेल काढत आहोत. तुम्ही पाहू शकता मोहरीचं तेल आपण या ठिकाणी आज काढत आहोत. तुम्हाला पाहिजे असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा अठ्ठ्याण्णव चौतीस तीस एक्कावन्न एकवीस या मोबाईल नंबरवरती आणि आजच आपली ऑर्डर बुक करा.